नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी ऋषिकेश पत्ता शोधत त्या खंडरपर्यंत पोहोचतात. ते दोघं प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन आतमध्ये जाणार असतात. तेवढ्यात जानकीला तिच्या आईचा आवाज येतो. जानकी मागे वळून बघते. जानकीला समोरून लता धावत येताना दिसते. जानकी लताकडे धावत जाते. लता सुद्धा जानकीकडे धावत येत असते आणि तेवढ्यात मध्येच मास्कमॅन येतो. मास्कमॅन लताच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो आणि जानकीला विचारतो, पेपर्स आणलेत का? आधी पेपर्स मग तुझी आई. जानकी म्हणते, हो पेपर्स आणलेत. तो माणूस म्हणतो, दे मग पेपर्स इकडे. तर इकडे अवंतिकाला सौमित्राची काळजी वाटत असते. सौमित्राचा फोन लागत नाहीये, तो आला नाहीये म्हणून ती टेन्शन मध्ये असते. सारंग म्हणतो, वहिनी नको टेन्शन घेऊ, येईल ग दादा, पोलिसांची मदत घ्यायला गेलाय त्यामुळे थोडा उशीर लागत असेल. तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, काय झालंय, ते तिघ कुठे गेलेत? मी ऐकलंय सगळं, मला खरं खरं सांगायचं. कसल्या प्रॉपर्टीचे पेपर्स, काय चाललं तरी काय? लपवा छपवी बंद करा. सारंग अवंतिका एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहतात. तर इकडे जानकी मास्कमॅनला म्हणते, हे बघ पेपर्स आणलेत, हे पेपर्स घे आणि माझ्या आईला सोड. मास्कमॅन म्हणतो, एका हाताने तू पेपर्स घेऊन हळूहळू पुढे ये आणि एका बाजूने लता पुढे पुढे येईल. लता जानकी एक एक पाऊल पुढे टाकत असतात. ऐश्वर्या हे सगळं काही लांबून बघते. ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, ही लता अजून जिवंत आहे आणि ती पण मास्कमॅनकडे. मास्कमॅनने अजूनपर्यंत मला सांगितलं नव्हतं आणि आता तो जानकीकडून प्रॉपर्टीचे पेपर्स घेतोय, म्हणजे हा मला डबल क्रॉस करतोय. पण हा आहे तरी कोण? मास्क मागे कोणाचा चेहरा असेल? हा मला मदत करतोय असं दाखवतोय का खरंच मदत करतोय? का तो जानकीची मदत करतोय? नेमकं काय चालू असेल हे सगळं? मास्कमॅनला नक्की हवं तरी काय? तर इकडे लता जानकीकडे येते आणि जानकीला मिठी मारते. मास्कमॅन म्हणतो, ए पेपर्स दे आता. जानकी त्याच्याकडे फाईल फेकते. तो म्हणतो, खेळ इथेच संपला असं समजू नका. जानकी ऋषिकेश टेन्शन मध्ये येतात. याचं नेमकं काय चालू आहे त्यांना काहीच कळत नाही. तेव्हा मास्कमॅन म्हणतो, जानकी अजून तुला बरंच काही गमवायचंय आणि याची ही सुरुवात आहे असं समज. जानकी म्हणते, बघूच आता ही लढाई कोण जिंकतंय. तू कोण आहेस, कुठून आलायस, काय करायचंय तुला, हे मला काहीच माहिती नाहीये आणि आज मला माहिती करून घ्यायचंय. मी माझ्या परिवाराला वाचवायला काहीही करू शकते. मास्कमॅन म्हणतो, मी कोण आहे हे शोधायला अजिबात जाऊ नको, असं समज तुझा भूतकाळ तुझा पाठलाग करतोय. जानकी म्हणते, काय म्हणालास, माझा भूतकाळ म्हणजे तुला नेमकं म्हणायचं तरी काय?
मास्कमॅन म्हणतो, वेळ आल्यानंतर तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तो तिथून निघून जातो. जानकी लताला मिठी मारते, तिची विचारपूस करते. लता जानकीला सांगते की तिला किती आठवण यायची, त्या मास्कमॅनने कसं धरून ठेवलं होतं ते सगळं काही सांगते. जानकी ऋषिकेश लताला घेऊन निघणार असतात. लता म्हणते, थांब जानकी, आपल्याला असं जाता येणार नाही, आतमध्ये माया आहे, आपल्याला मायाला वाचवायचे. जानकी विचारते, ही माया कोण आहे? लता मायाबद्दल सगळं काही सांगते. तर इकडे त्या खंडरमध्ये मास्कमॅन धावतच आतमध्ये जात असतो. ऐश्वर्या त्यांना भेटते आणि ऐश्वर्या विचारते, काय झालं, घाबरलास का मला बघून? मास्कमॅन म्हणतो, मी तुला घाबरत नाही आणि माझ्या परमिशन शिवाय तू इथे कशी काय आलीस? ऐश्वर्या म्हणते, कारण मला बघायचं आहे तो अजून इथे कसले घाणेरडे डाव खेळू शकतोस. मास्कमॅन म्हणतो, कसले डाव? मी कसले डाव खेळतोय? आणि ऐश्वर्या, तुझ्या लायकीत राहून बोलायचं. ऐश्वर्या म्हणते, तुझी लायकी काय आहे ना ते मला आता चांगलंच कळलंय. आता या मुखवट्या मागचा चेहरा सुद्धा मला कळू दे. मास्कमॅन म्हणतो, ए चल हो बाजूला, मला जाऊ दे इथून. ऐश्वर्या म्हणते, मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाहीये, मला तू फसवलंस ना. मास्कमॅन म्हणतो, गप्प बस, काही बडबडू नकोस. ऐश्वर्या मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, आवाज खाली करायचा, मला पण आता बघायचं आहे या मुखवट्या मागचा खरा चेहरा काय आहे तो. ऐश्वर्या त्याचा मास्क काढायचा प्रयत्न करते. मास्कमॅन तिला धमकी देतो आणि तिला गन दाखवतो. ऐश्वर्या म्हणते, मी तुझा हा मास्क फाडून फेकून देणार आहे. ऐश्वर्या त्या माणसाला पुढे म्हणते, तू मला फसवलंस ना, जानकीची आई जिवंत आहे हे माझ्यापासून लपवून ठेवलंस ना, सांग ना का लपवलंस? तो माणूस म्हणतो, कारण तुझ्यासारख्या मूर्ख बाईला कुठलीही गोष्ट न कळणंच माझ्या भल्याचं होतं. ऐश्वर्या म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझं भलं झालं नाही तर मी तुझं भलं होऊ देणार नाही. माझे पेशंट चेक करू नको, मी तुझी कधीच फसवणूक केली नव्हती. तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट ना गोष्ट तू सांगितल्याप्रमाणे मी केली, तू म्हणाल तसं केलं आणि तू काय केलंस, खोटं बोललास, फसवलंस मला. आता तर काय, तुला रणदिवेंच्या खऱ्या प्रॉपर्टीचे पेपर सुद्धा मिळालेत, मग आता तू काय मला माझे पैसे देणार नाही? मास्कमॅन म्हणतो, मिळतील तुला तुझे पैसे मिळतील. ऐश्वर्या म्हणते, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावर? मास्कमॅन म्हणतो, त्याशिवाय तुझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाहीये, तुला विश्वास ठेवावाच लागणार आहे. तर इकडे लता जानकी ऋषिकेश यांना मायाबद्दल सगळं काही सांगते. माया कोण आहे, तिने कशी काळजी घेतली याबद्दल सगळं काही सांगते आणि मायाला सोडवायला सांगते. जानकी म्हणते, मायाला सोडवायला हवं. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं हे काय बोलतेस तू, अगं हे किती रिस्की आहे. जानकी म्हणते, जिने माझ्या आईची एवढी काळजी घेतली तिला तर सोडवायलाच हवं.
ऋषिकेश आत जात असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश एकटे जाऊ नका, मी पण येते तुमच्यासोबत. जानकी ऋषिकेश लताला तिथे बसवतात आणि दोघेही आतमध्ये येतात. ते दोघं आत येऊन मायाला शोधत असतात आणि मास्कमॅन त्यांना लपून बघत असतो. जानकी ऋषिकेश यांना माया दिसते. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला ओरडते. ती मास्कमॅनला म्हणते, का रे मला फसवतोयस का? खोटं बोलतोयस माझ्याशी? तू मला म्हणाला की जानकीची आई लता जिवंत नाहीये आणि जानकीला काहीतरी खोटं सांगणारेस म्हणाला, आणि आता जानकीच्या आईला जानकीकडे का सोपवलंस? मास्कमॅन म्हणतो, गप्प बसा, हे असं काहीच नाहीयेस, तुझा खरा चेहरा आज माझ्यासमोर येऊच दे. मास्कमॅन ऐश्वर्याला बंदूक दाखवतो आणि तिला मागे व्हायला सांगतो. ऐश्वर्या मागे होते आणि तिथून निघून जाते. तर इकडे जानकी ऋषिकेश हातात बंदूक घेऊन मायाला सोडवण्यासाठी पुढे येतात. त्यांना समोर मास्कमॅन बसलेला दिसतो. ऋषिकेश मास्कमॅनला बंदूक खाली करायला सांगतो, पण तो बंदूक खाली करणार नाही म्हटल्यावरती ऋषिकेश त्याच्यावर गोळी झाडायला लागतो आणि जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, ऋषिकेश थांबा, ते सौमित्र भाऊजी आहेत. ऋषिकेश विचारतो, काय बोलतीयस? जानकी म्हणते, त्यांचे शूज बघा. त्या दोघांना आठवतं की ज्यावेळेस सौमित्र पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी निघाला होता त्यावेळेस अवंतिकाने सौमित्रला शूज आणून दिले होते, त्याचे शूज फाटलेत म्हणून. ऋषिकेश म्हणतो, पण सौमित्र इथे येईल तरी कसा? तो तर पोलिसांना घेऊन येणार होता. जानकी म्हणते, मला नाही माहिती, पण ऋषिकेश तुम्हीच विचार करा ना, आपण एवढा गोंधळ घालतोय तरी मास्कमॅन हलतोय का? हा माणूस काहीच हालचाल करत नाहीये, याचा अर्थ हे सौमित्र भाऊजी आहेत. ऋषिकेश सौमित्रच्या हातातील बंदूक खाली टाकतो आणि त्याचा मास्क काढतो. सौमित्र बेशुद्ध असलेला दिसतो. जानकी सौमित्राला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते आणि इकडे ऋषिकेश मायाला सोडवतो. सौमित्र शुद्धीवर येतो. ऋषिकेश सौमित्राला विचारतो, सौमित्र तू इथे कसा काय आला? त्याची गाडी पंक्चर झाली होती, त्यानंतर डोक्यात मार बसला आणि मग त्यानंतर इकडे आणलं गेलं, याबद्दल सगळं काही सांगतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे इथे सौमित्र होता, म्हणजे मास्कमॅन कुठे आहे? जानकी म्हणते, मास्कमॅन इथेच कुठेतरी असला तर. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, जानकी ऋषिकेश मास्कमॅनला सगळीकडे शोधत असतात. मास्कमॅन इथेच कुठेतरी आहे असं त्यांना वाटत असतं आणि तेवढ्यात मायाच्या बाजूचा बॉक्स खाली पडतो. मास्कमॅन तिथेच उभा असतो. तो सगळ्यांवरती बंदूक रोखतो. ऋषिकेशही आपली बंदूक काढतो आणि त्याच्यावरती रोखतो. मास्कमॅन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेश सौमित्र त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि फायनली ते त्याला पकडतात सुद्धा. जानकी मास्कमॅनवरती बंदूक रोखून असते आणि सौमित्र ऋषिकेश त्याचा मास्क काढतात.
मास्क मागचा चेहरा बघून जानकीला एकदम धक्का बसतो. तिला तिचा भूतकाळ आठवतो. तो माणूस कोण आहे, तो आपल्याला का त्रास देतोय, या सगळ्या मागचं कारण तिला उलगडलेलं असतं. जानकीला विश्वास बसत नाही की हा माणूस आपल्यासोबत हे असं सगळं काही करू शकतो. जानकीला हा खूप मोठा शॉक लागलेला असतो. ती एकदम शॉकनेच त्याच्याकडे बघत असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.